मान सन्मान स्वाभिमान वास करतात जेथे, भक्ती शक्ती नतमस्तक होतात तेथे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीच्या, या सिंधू सागराच्या, या सह्याद्रीच्या उदरातून ध्येय जन्म घेते. मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं तर इथे आपल्याला चुनखडीचा घाणा पाहण्यास मिळतो. इथे फक्त जो चुनखडीचा घाणा आहे तो दगड आहे, तो तेवढा जुना आहे, बाकी सगळं हे बांधकाम नवीन केलेलं आहे. याला कारण काळाच्या ओघात चुनखडीचा घाणा नष्ट झालेला आहे, पण तो चुनखडीचा दगड मात्र येथेच पडलेला होता. आज रायगड गड स गड संवर्धन करतायत, त्याच्यामुळे तो दगड मातीतून पुन्हा न बाहेर आलेला आहे, त्यांनी नवजन्म घेतलेला आहे. आणि आपल्या पुरातत्व विभागाने किंवा गड संवर्धन करतायत त्यांनी त्याला जिवंत केलेलं आहे. आणि हा मळणीचा घाणा तुम्ही जर पाहिलं, चुनखडीचा चुनखडीच्या मळणीचा घाणा आपल्याला इथे जिवंत केलेला पाहण्यास मिळतो. असे घाणे तुम्हाला प्रत्येक गडावर पाहण्यास मिळतात. याला कारण मित्रांनो, हे गड बांधताना जे अजस्र दगड तुम्हाला पाहण्यास मिळतात, हे तटबंदी, बुरुज, येथल्या वाडे हुडे किंवा जे काही बांधकाम दगडाने केलेलं आहे ते बांधकाम, ते चिरे बसवण्यासाठी किंवा त्या चिऱ्यांच्या सांध्यामध्ये जे मिश्रण आपण घातलं जाते, ज्याप्रमाणे आता दोन विटांच्या मध्ये सिमेंट कॉन्क्रीटचं आपल्याला रेती सिमेंट यांचं मिश्रण घालून तो भक्कम केलं जाते, ते बांधकाम भक्कम केलं जाते, त्याच प्रकारचं मिश्रण त्या दोन दगडांमध्ये घातलं जायचं. ते या घाण्यामधून, म्हणजे या घाण्यामध्ये काय केलं जायचं तर या घाण्याला बैल जुंपायचे आणि हे मध्ये जे दिसतंय ना तिथे ते तसंच असायचं आणि त्या घाण्याला बैल जोडायचे. पुढे जर तुम्हाला दिसलं तर घाण्याच्या पुढे लाकूड आहे बाहेर आलेलं, त्याला बैल जुंपायचे. आणि या घाण्यामध्ये हिरडा, बेहरडा, चुनखडी, मध अशा विविध प्रकारच्या वनस्पती टाकल्या जायच्या आणि त्याचं एक मिश्रण तयार केलं जातं. आणि ते मिश त्या मिश्रणाचे थर जे आहेत लगदा या गडकिल्ल्यांच्या चिऱ्यांच्या मध्ये, गडकिल्ल्यांचे जे तटबंदी आहेत, बुरुज आहेत, आता मगाशी म्हणाल तेव्हा वाडे हुडे बांधतात, त्या दगडांच्या चिऱ्यांमध्ये याचं मिश्रण बसवलं जायचं. मित्रांनो, आज जग फार पुढे गेलंय म्हणतात, एवढं पुढे गेलं आहे की आम्ही चंद्रावरती मंगळावरती जायचं म्हणजे स्वप्न पाहतो आणि ते पूर्णही काही अवस्थेत पूर्णही केलेले आहेत. पण तरीसुद्धा एक इमारत बांधली आम्ही सिमेंट कॉन्क्रीटची का पंचवीस तीस वर्षामध्ये ती ढासळून जाते किंवा ती पडायला येते, म्हणून तिला नवीन रिनोव्हेशन आपण करतो. पण जर तुम्ही पाहिलं तर आमच्या राजांचे गडकिल्ले किंवा त्याही आधी राजांच्या आधी हजारो वर्षापासून हे गडकिल्ले अस्तित्वात आहे आणि त्याचे आजही आपल्याला पुरावे मिळतात, ते गडकिल्ले आजही पाहण्यास मिळतात. पण जरी शिवाजी महाराजांचा विचार केला तर शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी हे गडकिल्ले बांधले, तर त्याचे बुरुज तटबंदी आजही आपल्याला चांगल्या अवस्थेत पाहण्यास मिळतात. काही ठिकाणी आपल्याला ते दगड ढासळले दिसतात, पण दगडाच्या मधलं मिश्रण आजही आपल्याला पाहण्यास मिळते. उदाहरणार्थ तुम्ही पाहिलं तर समुद्रामध्ये काही किल्ले बांधलेले आहेत. जंजिरा, जंजिरा काही शिवाजी महाराजांनी बांधलेला नाही, पण तो ज्यांनी कोणी बांधलेला असेल, विजयदुर्ग आहे, सिंधुदुर्ग आहे, हे समुद्रातील किल्ले आहेत. म्हणजे जर पाहिलं तर तटबंदी, त्या किल्ल्यांची तटबंदी ला समुद्राच्या लाटांच्या माऱ्याने झिजून गेलेली आहे, ते दगड झिजलेले आहेत अक्षरशः. पण त्या झिजलेल्या दगडांमधल्या चिरेमध्ये जे मिश्रण भरलं गेलेलं आहे, ज्या मळणीमधून या मिश्रण भरले गेलं आहे, ते आजही तसंच्या तसं आहे, त्याची झीज मात्र झालेली नाही. काय टेक्निक असेल मित्रांनो पहा, त्यावेळची हे वास्तुशास्त्र किंवा घर बांधण्याचं शास्त्र, गड बांधण्याचं शास्त्र, पण ते शास्त्र एवढं विकसित होतं, एवढं प्रचंड विकसित होतं की आपण आजही त्याच्या नखभरसुद्धा बरोबर पोचलो नाही, जवळ पोचलो नाही आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की हे अवशेष जपायला हवे, पुढच्या पिढीला कळायला हवं की हे गडकिल्ले बांधताना मुख्य जे मिश्रण तयार केलं जायचं ते या मळणीच्या घाण्यामधून, म्हणजे चुन्याच्या मळणीचा घाणा जो आहे त्याच्यामधून. आज आपण रायगडला पाहतोय की साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले, ज्यावेळी ते मिश्रण म्हणजे जे टेक्निक वापरलं चुनखडीचं, तसंच आजही वापरायचा प्रयत्न करतायत, पण ते नुसते चुनखडी आणि रेतीच टाकतात त्याच्यामध्ये, इतर मिश्रणाचं त्यांना गंध नाही. त्यामुळे त्यांनी लावलेले दगड जे त्यांनी तटबंदी निर्माण केली आहे, आज नवीन प्रकारे तुम्ही पाहायला मिळतात. हे आवाज येतात बघा खाली, ते बघा त्यांचं काम चालू आहे खाली दगड फोडण्याचं, तो माणूस दगड फोडतोय, त्या पायऱ्यांनी त्यांनी बसवलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिलं बघा, या पायाखालच्या पायऱ्या त्यांनी बसवलेल्या आहेत, इकडे बसवलेल्या आहेत, दगडी पायऱ्या त्यांनी बसवलेल्या आहेत. तर काही ठिकाणी तुम्ही पाहिलं तर त्या दोन दगडांच्या चिऱ्यांमध्ये चुनखडी बसवलेली आहे आताच्यानी, पण ते दगड ढासळलेले आहेत. वर्ष पण नाही झालं ते दगड ढासळून पडायला लागलेले आहेत. ती चुनखडी आणि ते मिश्रण कुछ कामी आहे, कारण आजच्या लोकांनाच माहीत नाही आहे की पूर्वीच्या काळी काय टेक्निक वापरली जायची, काय उपाययोजना केल्या जायच्या, की कशा प्रकारे ते मिश्रण बनवलं जायचं, ते आज आपण विसरलेलं आहे. काही हरकत नाही, त्यांनी जे प्रयत्न करते केले आहेत किंवा ते करतायत त्यांना आमचा नमस्कार आहे.
पण हा चुन्याचा घाणा याची माहिती ही प्रत्येकाने आपापल्या परीने घ्यायला हवी, तर ती माहिती शिवप्रेमींपर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही माहीत पडेल की चुन्याच्या घा मळणीच्या घाण्यामध्ये कोणत्या प्रकारचं मिश्रण आणि कशा प्रकारे तयार केलं जातं आणि गडकिल्ले बांधले जायचे. मित्रांनो, इथेच थांबतो. मला आशा आहे की तुम्हाला ही छोटेखानी चुन्याच्या मळणीच्या घाण्याची छोटे छोटेखानी माहिती नक्कीच आवडली असेल. आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर शेअर करून लाईक करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा आपण भेटूया. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.